नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2025 दोन गोष्टी आहे, जो म्हणजे 2022च्या टेटच्या अगेन्स्ट दुसऱ्या टप्प्याची भरती आणि येणारी tait 2025 कधी होणार आहे या संदर्भात रिसेंटली काही हिस्ट्री आपल्याला माहिती असेल. मागील काही वर्षामध्ये म्हणजे 2024 मध्ये संच मान्यतेचे निकष बदलण्यात आले होते. त्यावरती भरपूर मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यानंतर काही निकषामध्ये चेंज केलेला आहे. त्यानंतरही या निकषामध्ये बऱ्याचशा अडचणी असून सुद्धा आता येणाऱ्या या दुसऱ्या टप्प्यामध्ये झेडपीच्या जागा येण्याचे चान्सेस बरेच कमी झालेले आहेत. सो या संदर्भात विविध माध्यमातून विविध संघटना काम करत आहे आणि सगळ्यांना आमचा नेहमी पाठिंबा असतो. याच्यावरती मी पहिल्यांदा मीच यूट्यूबवरती आवाज उठवला होता, संच मान्यतेचे निकष हे येणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी जाचक ठरू शकतात. सो त्यावरती बऱ्याच विद्यार्थ्यांनी सपोर्ट केला होता. आता एक महत्त्वाच्या मुद्द्यावरून मला आज तुमच्याशी बोलणार आहे. दुसरा टप्पा ऍड कधी येणार, ही सगळी प्रोसेस तर कंप्लीट झालेली आहे, मग ऍड कधी येणार आहे, पदे किती असू शकतात आणि tait 2025 ची ऍड कधी येण्याचे चान्सेस आहेत, हे सगळं होणारच आहे. फक्त कधी होणार याचा थोडासा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया, जेणेकरून जे विद्यार्थी तयारी करताय त्यांना तयारीसाठी वेग येईल आणि सिरियसनेस थोडासा कळेल. चला तिकडे जाण्याच्या अगोदर मी सांगू इच्छितो की tait 2025 तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला मार्गदर्शकांची गरज असेल तर ignite academy ची ही जी टीम आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे, हे आम्ही बोलतो नाही, हे आमचे विद्यार्थी बोलतात. बाकी ठिकाणी सांगितलं जातं पण खरंच ते आहे की एकदा चेक करून बघा. ही बॅच आपली चालू झाली, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला रेकॉर्ड बॅच भेटेल, आमच्याकडे पण रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला यामध्ये पण आम्ही टाकून दिलेली आहे, पण ह्या बॅचमध्ये परत तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण आम्ही देतोय. जे लेक्चर रिसेंटली IBPS pattern काही बदलला असेल तर तो गृहीत धरून तो विषय इथे फॅकल्टी शिकवत आहे. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल रेकॉर्ड बॅच घेण्यापेक्षा लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या. ही बॅच तुम्हाला 500 रुपयांनी कमी आहे, हिचे 500 रुपये जास्त द्यावे लागणार आहे. पण ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटॉरिंग सेशन आहे, टॉपिक वाईज टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, फुल लेंथ टेस्ट आहे, हे सगळं तुम्हाला ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. सो आजच तुमचं ऍडमिशन बुक करून टाका आणि तयारी लागा, कारण एक्झाम होणारच आहे. कधी होणार ते पण थोडक्यात एक तुम्हाला अंदाज मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. दुसरं, ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मी 2022 ची एक्झाम दिली आहे सर, पण माझे मार्क कमी आहे, दुसऱ्या टप्प्यातनं मला हवं तिथे जागा कदाचित मिळू शकत नाही, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी TET TET दिलेली आहे किंवा BS तुमचं ग्रॅज्युएशन प्लस BEd किंवा MSc काय पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस BEd झाला असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ही टेस्ट द्यायला हरकत नाहीये. ज्यांना टेस्ट द्यायची आहे पण अभ्यास झाला असेल ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही टेस्ट द्या फ्रीमध्ये, फुल लेंथ टेस्ट 16 टेस्ट फ्री तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, एकदा चेक करून घ्या. आणि यामध्ये तुम्हाला या टेस्टमध्ये तुम्हाला काय कळणार, तुमचा विकनेस कळणार आहे, तुम्ही कुठे वीक आहात. बरं, विकनेस कुठे कळतोय, विकनेस तुमचा सब्जेक्टनुसार, टॉपिकनुसार विकनेस कळणार आहे, कोणत्या सब्जेक्टला कमी मार्क पडताय कळेल, त्याच्यावर जास्त रिव्हिजन करा आणि जास्तीत जास्त पुढच्या टेस्टला मार्क घेण्याचा प्रयत्न करा. 16 टेस्ट तुम्हाला आमच्याकडनं फ्री असणार आहे, आत्ताच तुम्ही जॉईन करू शकता. चला आता दुसरा टप्पा जो आहे त्यात ऍड बाबत काय, दुसऱ्या टप्प्याबद्दल मी थोडक्यात बोलतो. आता बघा, झेडपीच्या जागा जवळपास ह्या कमी येणार आहे किंवा जवळपास जागा येण्याचे चान्सेस सुद्धा कमी झालेले आहेत. कारण झेडपीच्या जागांबद्दल तुम्हाला माहिती आहे, संच मान्यता एक प्रकरण आहे, दुसरं पदोन्नती प्रकरण आहे, तिसरं शिक्षकांच्या बदल्यांबाबतचं नियोजन आहे आणि अतिरिक्त झालं शिक्षकांचं समायोजन आहे. पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेले मी एक उदाहरण सांगितलं सोलापूरचं. सोलापूरमध्ये समथिंग 700 प्लस जागा शिल्लक आहे, म्हणजे रिक्त आहे, व्हॅकंट आहे आणि तेवढे शिक्षक अतिरिक्त होत आहे. मग सांगा मला, सोलापूरला नवीन शिक्षक मिळणार का? नाही मिळणार. असं जर संच मान्यतेनुसार गेलं तर दुसऱ्या टप्प्याला जागा झेडपीच्या कमी येण्याचे चान्सेस आहेत. ओके, आता ह्या ज्या जागा आहेत त्या 22-23 वर्षातील रिक्त जागांच्या अगेन्स्ट ही जाहिरात येते. त्यानंतर 22च्या अगेन्स्ट ज्या जागा 21,000ची ऍड दिली होती, रिक्त जागा, अपात्र जागा, गैरहजर राहिलेल्या जागा आणि 10%च्या जागा ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. tait 2025 ची निकष वेगळे ती मी पुढे सांगतो तुम्हाला. सो इथे तुम्हाला फक्त 22-23च्या अगेन्स्टच जागा देण्यात येणार आहे आणि त्यातील पण रिक्त जागा प्लस त्या काय म्हणूया आपण त्याला, गैरहजर, अपात्र किंवा 10% जागा इथे ऍड होते. पण झेडपीच्या जागा कमी येण्याचे चान्सेस आहे, संच मान्यता, पदोन्नती, शिक्षकांची बदली, अतिरिक्त शिक्षक, त्यामुळे. आणि तुम्हाला माहिती आहे बिंदू नामावली पद्धतीने जसं की SCBC लागू झाल्यामुळे आता दुसऱ्या टप्प्याला बिंदू नामावली पद्धतीत बदल करावा लागणार आहे. सो तो बदल करणं या सगळ्या प्रोसेसला झेडपीने खूप वेळ लावलेला आहे. त्यांना मुदतवाढ देते, 15 तारखेला मुदतवाढ लास्ट होती, 15 एप्रिल, आणि आता टॅब सुद्धा बंद झालेला आहे, टॅब आता ओपन होत नाहीये. हा, मात्र इथे तुम्हाला काय होतंय, जाहिरातीमध्ये बदल करता येणार आहे आणि बदल काय होतो, निगेटिव्ह बदल होतोय. एखाद्या संस्थेने, झेडपीने, एखाद्या मनपाने, एखाद्या नगर परिषदेने किंवा प्रायव्हेट संस्थेने जर जाहिरात दिली असेल तर त्या जाहिरातीमध्ये तुम्ही एकदा परत निकष चेक करा, संच मान्यतेचे निकष, असं सरकारने म्हणजे शिक्षण डिपार्टमेंटने सांगितलं आहे. शिक्षण डिपार्टमेंट म्हणतं की तुम्ही जर जाहिरातीमध्ये बिंदू नामावली पद्धत SCBC लागू केलंय, त्यानंतर संच मान्यतेचे निकष गृहीत धरून जर ती ऍड दिली असेल तर ओके, पण ती जर गृहीत धरून नसेल दिली, त्यात काही चुका असेल, काही एडिट करायचं असेल तर तुम्हाला जाहिरातीमध्ये बदल करता येणार आहे. आता झालं काय, जाहिरातीमध्ये बदल करून जागा वाढण्याचे चान्सेस कमी, जागा कमी होण्याचे चान्सेस थोडे जास्तच असणार आहे. त्यानंतर पदसंख्या किती असणार आहे, जवळपास इथे आपण म्हणत होतो की इथे ऍटलीस्ट 15,000 पर्यंत जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. पण आता जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली आहे, बघा ही फिक्स नाहीये, पण जेवढी माहिती माझ्या रिसोर्सकडनं मला मिळाली, अप टू 10,000 ही जाहिरात येण्याचे चान्सेस, अप टू 10,000.
10,000. आता याच्यात जागा वाढू पण शकतात, कमी पण अजून होण्याचे चान्सेस आहेत, कारण हा अजून ही प्रोसेस अजून चालू आहे. पण शक्यता आहे ह्या जागा 9 ते 10 हजाराच्या दरम्यान येण्याचे चान्सेस आहेत. ओके, सो याबद्दल अजूनही शिक्षण विभागासाठी पाठपुरावा सगळेच करत आहे, बघूया काय होतंय. सो हा झाला दुसरा टप्पा. आता कधी येणार आहे? तर टॅब तर बंद झाला 15 तारखेला. आता ही तुम्हाला विद्यार्थ्यांना स्टुडंटसाठीच एक नोटिफिकेशन येणार आहे. स्टुडंटला काय करायचं इथे, स्टुडंटला आता इथे दोन प्रकारच्या जाहिराती आहे, ज्या की असणार आहे विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू असणार आहे, विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू असेल. तर यासाठी विद्यार्थ्यांना प्रेफरन्स द्यायचे आहे. प्रेफरन्सची लिंक, प्रेफरन्स म्हणजे तुम्हाला जेवढ्या जाहिराती आल्या त्या जाहिराती पाहायच्या आणि तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलं त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि ही कशाच्या अगेन्स्ट आहे? दुसरा टप्पा 2022 स्टेटच्या अगेन्स्ट आहे. कधी होऊ शकते? पुढच्या 10 दिवसामध्ये, 10 डेजचा ड्युरेशन पकडा तुम्ही, अंदाजे 10 दिवसात हे सगळं ओपन होण्याचे चान्सेस आहेत. 10 डेज म्हणजे तुम्ही जरी आत्ता आपण म्हटलं 18 तारीख आहे, ह्या मंथ एंड पर्यंत तुम्हाला ही लिंक ओपन होण्याचे चान्सेस आहेत. परत क्लिअर करतो, जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली महिन्याच्या एंड पर्यंत होण्याचे चान्सेस आहेत, बरोबर आहे. बघूया याचं काय होतंय. सो हा सगळा आढावा तुमच्या लक्षात आला असेल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्हाला बघा, प्रेस नोट जसं की जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढ पण दिली होती कधीपर्यंत, 15 तारखेपर्यंत. आता मात्र टॅब बंद झालेला आहे, आता नवीन जाहिराती येणार नाही आहे. द्यायची असती तर ती एक्सटेंड ऑलरेडी केली असती, पण अजूनही मुद्दा लावून धरला तर कदाचित काही झेडपींच्या जागा जर आल्याच आणि देण्याची त्यांनी परवानगी घेतली तर टॅब ओपन होऊ शकतो, पण आता शक्यता फार कमी आहे. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी tait 2025 ऍड कधी आणि परीक्षा कधी येणार आहे या संदर्भात पवित्र पोर्टलला तुम्हाला माहिती न्यूज पण आली होती की विद्यार्थ्यांनी तयारीत राहावं, ही एक्झाम मे किंवा जून मध्ये होण्याचे चान्सेस आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. मग ही जाहिरात कधी येऊ शकते? तर ही सुद्धा जाहिरात एप्रिल एंड पर्यंत, एप्रिल एंड किंवा मेचा पहिला आठवडा, एप्रिल एंड पकडा तुम्ही किंवा मेचा पहिला आठवडा, मे फर्स्ट वीक मध्ये ही जाहिरात सुद्धा येण्याचे चान्सेस आहेत. जवळपास 99% चान्सेस आहेत टेट परीक्षेची जाहिरात येईल. आणि परीक्षा कधी होऊ शकते? साधारणतः मे एंड पण होऊ शकते किंवा जूनचा फर्स्ट वीक, मे एंड किंवा जूनचा फर्स्ट वीक मध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, हे जे सांगितलं आहे मी तुम्हाला सांगतोय, हे पवित्र पोर्टलला आलेल्या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी सांगितलेलं आहे. हे तर त्यांनी सांगितलं त्यामुळे माझ्या बाजूने हे कन्फर्म आहे. त्यांनी जर बदल केला तर बदल होऊ शकतो, थोडी एक्झाम पुढे मागे जाऊ शकते, मागे येण्याचे चान्सेस कमीच आहे, पुढे जाण्याचे चान्सेस जास्त आहे tait 2025. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेल या डेटच्या याच्यात न अडकता एक्झाम होणारच आहे. सो आत्तापासून तुम्ही ऑलरेडी तयारी लागलात, आत्तापासून सिरियसली अभ्यास चालूच ठेवा, अभ्यासामध्ये खंड पाडू नका. बऱ्याचशा सोशल मीडियाला सर मग दुसऱ्या टप्प्याला एवढ्या जागा गेल्या तर आम्हाला जागा येतील का, टेट 25च्या जागा कमी होऊन जातील. विद्यार्थी मित्रांनो, 22-23च्या अगेन्स्ट दुसरा टप्पा भरला जातोय. 23-24, 24-25 ह्या 2 वर्षात ज्या रिक्त जागा आहे त्या जागा तुम्हाला tait 2025 साठी येणार आहे. हा एवढं मात्र नक्की की हा बदललेला जो निकष संच मान्यतेचा, त्यामुळे जागा कमी होण्याचे चान्सेस जास्त. तुम्हाला माहिती असेल tait 2022 ला जेव्हा याच्यावरती मी सगळी सिरीज घेतली होती, 65,000 शिक्षकांची भरती होणार असं त्यावेळेस घोषणा केली होती. तेवढ्या जागा रिक्त होत्या. सरकारकडनं माजी काय म्हणजे आपण शिक्षण मंत्र्यांकडनं सुद्धा ही घोषणा करण्यात आली होती. पण आता 65,000 पैकी 18,000 जागा पहिल्या टप्प्यात भरल्या गेल्या, अजूनही पुष्कळ जागा शिल्लक आहे. म्हणजे ही घोषणा 2022 ची होती, आता आपण 2025 मध्ये आहोत. सो tait 2025 ला सुद्धा जागा योग्य प्रमाणात येतील, त्याची तुम्ही आता काळजी करू नका. आता तुमच्या हातामध्ये अभ्यास करणं आहे, तो अभ्यास चालू ठेवा. याची वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नक्की देत राहील. सो अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि याची अपडेट घेण्यासाठी तुम्हाला मी सांगेल की ignite academy follow करा. दुसरं एक महत्त्वाचं तुम्हाला मी सांगेल की ज्या विद्यार्थ्यांना 2025 ची तयारी करायची त्या विद्यार्थ्यांसाठी परत एकदा प्रमोशनल ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही ignite academy ची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच लगेच घेऊन टाका, याचा फायदा 100% तुम्हाला होईल. गुरु 6.0 ची फ्रेश बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. ह्या बॅचमध्ये ही रेकॉर्ड बॅच पण आम्ही ऍड करून दिलेली आहे. प्लस तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण बघायला मिळणार आहे जे अपडेटेड असतील, पाठीमागचं नाही, अपडेटेड आहे. IBS पॅटर्ननी जर रिसेंटली काही बदल केला असेल तर तो गृहीत धरून ही बॅच तुम्हाला असणार आहे. ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघा टॉपिक वाईज 400 टेस्ट, फुल लेंथ 100 टेस्ट या अपडेट होत आहे. म्हणजे आता टाकलं नाही पण हळूहळू टप्प्याटप्प्याने ह्या अपडेट होत आहे. टोटल 500 टेस्ट सिरीज आहे. इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या 60-60 आणि तुमच्या 100 टेस्ट अवेलेबल आहे. ही टेस्ट सिरीज फक्त तुम्ही जर घेतली तर 2299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. बॅचच्या विद्यार्थ्यांना टोटली फ्री असणार आहे. सो याचबरोबर तुम्हाला या टेटची तयारी करत असताना हे जी महत्त्वाची पुस्तकं आहे, बालमानसशास्त्र असेल किंवा इंग्लिश असेल किंवा बुद्धिमापन चाचणी किंवा होकॅपचं पुस्तक असेल, हे सुद्धा तुम्हाला आपल्या ॲपवरनं परचेस करू शकता आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की काही शंका असेल तुम्हाला सो या आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता 8888996116 किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून हवं ते आपण परचेस पण करू शकता. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये कळवा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.